की असं कुणी काही पकडू नका, कारण राजकारणावर काही टीका टिप्पणी करावी एवढे आम्ही मोठे नाहीत. चित्रपटातून असंही नाही की गेल्या वेळी दिघे साहेबांचा सिनेमा आलता त्याचा हा पुढचा भाग आहे. त्या विचारसरणीशी रिलेटेड जे लोक आहेत त्यांचा हा सिनेमा आहे. एक लाईन आहे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट त्यात आहे. तुम्ही सिनेमा पाहिल्यावर तुम्हाला कळेल कोणाचंही कुठेही नाव घेतलेलं नाही. कुणावर नाव घेऊन टीका करावी आम्ही एवढे मोठे नाहीत. सुषमाताईंचं मलाही कोणीतरी म्हटलं की सुषमाताईंनी असं काहीतरी हे केलं, तर मी सुषमाताईंना सांगू इच्छितो, ताई मी असं कुठेही तुमचं नाव घेतलेलं नाहीये, तुम्ही ते पहा. आणि त्याच्यात त्या सीनच्या पहिल्या भागात जो उल्लेख आहे त्याच्यामध्ये ते स्पष्ट केलेलं आहे काय आहे ते. त्यामुळे अजिबात गैरसमज नको, कारण सिनेमा निर्मात्यांनी खूप खर्च करून बनवलेला आहे. आपण एक मराठी सिनेमा पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक कमाई केली, एका दिवसात 1 कोटी 92 लाख ही मराठी सिनेमासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि अनेक भाषांमध्ये अनेक राज्यांमध्ये तिथल्या तिथल्या राजकीय परिस्थितींवर भाष्य करणारे चित्रपट आलेले आहेत. तिथल्या तिथल्या प्रेक्षकांनी तितक्या तितक्या स्पोर्टिंगली घेतलेलं आहे. तुम्ही संपूर्ण सिनेमा पहा. आपण कोणावरही कुठलीही नाव घेऊन टीका केलेली नाही. टीका करावी एवढे आम्ही काही मोठे नाही आहोत. आम्ही सिनेमा बनवलेला आहे दिघे साहेबांच्या आयुष्यावर, बाळासाहेबांच्या आयुष्यावर, आणि दिघे साहेब आणि बाळासाहेबांच्या विचारसरणीला पुढे घेऊन जाणार आहे त्यांच्या वारसदारांना. नाही, कुणाच आहे सांगा? नाही नाही, कुणाच असं कुणी म्हटलंय का कुठे? नाही, असं त्या म्हणाल्या का? कारण त्यांनी फक्त एक ट्विट केलंय आणि त्या असं काही म्हणाल्याचं मी कुठेही ऐकलेलं नाही. आणि जर मी असं काही ऐकलेलंच नाही तर मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही. त्यांनी ट्विट केलं होतं एक, आणि मी त्या ट्विटला सांगतोय की सुषमाताई गैरसमज नसावा, तुम्ही सिनेमा पहा. त्या सीनच्या सुरुवातीच्या भागातच ते जे पात्र बोलतंय की आम्ही असं ऐकलंय की असं होणार आहे, असं आहे ते, बरोबर? असं कुठेही म्हटलेलं नाही की ते आल्यात, आम्ही असं ऐकतोय असा तो सीन आहे. आणि त्याच्यात पण कुठेही जहरी टीका अशी नाहीये. त्यातला प्रत्येक संवाद हा कुठंतरी घडून गेलेला, प्रूफ असलेला आणि असा आहे. त्यांच्यावर कुठेही आणि मुळात नावच घेतलेलं नाही. त्यामुळे सुषमाताई डोंट वरी, कुठेही नाव घेतलेलं नाहीये तुमचं. तुम्हाला कुणीतरी सांगितलं असावं, तुम्ही सिनेमा पहा आणि मग ठरवा. खरंच आम्ही कुठेही त्यांच्या नावाचा उल्लेख नाहीये. माझा मुळशी पॅटर्न आला होता, मला कुठं स्क्रीन मागाव्या लागल्या, स्क्रीन मिळाल्या. देऊळबंद आला होता माझा 10 वर्षापूर्वी, स्क्रीन मिळाल्या. सर सेनापती हंबीरराव, स्क्रीन मिळाले की तुम्ही लोकांनीच कौतुक केलं. सिनेमा चांगला असला की स्क्रीन मिळतात, सिनेमा चांगला नसला की स्क्रीन मिळत नाही. इतकं सिंपल असतो. आणि किती ताकदीने तुमचा निर्माता ते सादर करतोय. आता मुळशी पॅटर्नला माझ्या मागे कोण होतं? कर्ज काढून पिक्चर केला होता.